आयात फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती मिरज येथील छत्रपती शाहू चौकात शाहू महाराजांच्या प्रतिमेला सौ जैनब भावी शकील पिरजादे यांच्या हस्ते पुष्पाहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी मराठा सेवा संघाचे अमृतराव सूर्यवंशी हयात फाउंडेशनचे शकील पिरजादे मेहबूब अली मणेर गुंठेवारी चळवळ समितीचे युस युनुस चाबुकस्वार संभाजी ब्रिगेडचे बाळासाहेब लिपाणे पाटील तसेच शहरातील शाहूप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना अमृता ते सूर्यवंशी म्हणाले की शाहू महाराज हे जनकल्याणासाठी राजसत्तेचा उपयोग करणारे भारतातील एकमेव राजे भारता होते समाजातील गुणवंत व कर्तबगार लोकांचा योग्य सन्मान त्यांनी केलाय शाहू महाराजांच्या सामाजिक औद्योगिक शैक्षणिक शेतीच्या कार्याचा आदर्श घेऊन आजच्या राजकारण्यांनी काम करावे अशी अपेक्षा अमृतराव सूर्यवंशी यांनी व्यक्त केली आज सत्तो जयंती निमित्त राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी शहरातील सर्व थरातील नागरिक आज एकत्रित आलेलो हो। आहोत शाहू महाराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सामाजिक शैक्षणिक औद्योगिक शेती या सर्व क्षेत्रामध्ये अतुलनीय कार्य केलेलं आहे आणि त्यांनी केलेल्या कामाचा के कार्याचा एक वस्तुपाठ आजच्या राजकारण्याने शिकावा अशा प्रकारची एक आम्ही अपेक्षा व्यक्त करतो कारण समाजातील जे कर्तृत्व संपन्न माणसं होती जी गुणवंत होती ज्ञानवंत होती कर्तबगार होती अशा समाजातील सर्व लोकांना त्यांनी वेचून वेचून त्यांचा आदर सत्कार केला आणि एक सामाजिक न्याय देण्याच्या दृष्टीनं समाजाला एक आदर्श असा राजा म्हणून त्यांनी समाजापुढे एक आदर्श ठेवला भारतामध्ये जवळजवळ साडेसहाशे संस्थानिक त्या काळात होते पण हे राजे असे एकमेव संस्थानिक होते की ज्यांनी आयुष्यभर समाजाची काळजी व्हायली आणि समाजाच्या हितासाठीच आपली राजसत्ता वापरली अशा प्रकारचे लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराय